हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आवाजाच्या आठवणी. रात्रीचे दहा वाजले की घरात एक शांतता पसरायची. टीव्ही बंद, मुलगा मुलगी त्यांच्या मोबाईलमध्ये गुंग आणि आई नेहमीप्रमाणे फोन घेऊन अंगणात जायची. आई, कुणाला फोन करतेस रोज? एके दिवशी मुलगा आर्यन विचारतो. आई हलकंसं हसते. असं काही नाही रे, थोडं हवेत बसायला जाते. पण ती सवय रोजची होती. दहा वाजले की आई उठायची, मोबाईल घ्यायची आणि बाहेर जायची. कधी कधी दोन मिनिटं, कधी पंधरा. परत आल्यावर तिच्या डोळ्यांच्या कडांना ओलसर चमक दिसायची. घरच्यांना वाटायचं कदाचित कुण्या जुन्या नातेवाईकाशी बोलते, कदाचित काही गुपित आहे. पण कुणालाही काही विचारायची हिंमत नव्हती. आईच्या आयुष्यात एक मोठं रिकामेपण होतं, वडिलांचं जाणं. आर्यन दहावीत होता तेव्हा वडिलांचा अपघात झाला होता. एका क्षणात सगळं बदललं. घरातली हसण्याची लय हरवली. आई शांत झाली आणि वेळेचं घड्याळ जणू एका ठिकाणी थांबलं. ती त्या काळात फार बोलायची नाही. फक्त काम, घर आणि मुलं. पण रात्रीच्या त्या दहा वाजताच्या वेळेपासून काहीतरी बदललं होतं. एकदा आर्यनला उत्सुकता आवरली नाही. आई अंगणात गेल्यावर त्याने हळूच खिडकीतून पाहिलं. आईने मोबाईल कानाला लावला होता, पण ती बोलत नव्हती. फक्त शांत बसली होती. डोळ्यातून थोडं थोडं पाणी ओघळत होतं. त्याने कान टवकारले. मोबाईलमधून कुणाचा तरी आवाज येत होता, पण स्पष्ट ऐकू येत नव्हता. हे नक्की कोण आहे? आर्यनच्या मनात विचारांचा भडका उडाला. कुठल्यातरी पुरुषाचा आवाज. ओळखीचा वाटत होता, पण त्याने ऐकू शकला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यनने ठरवलं, तो हे रहस्य उलगडणारच. आई बाजारात गेली तेव्हा त्याने तिचा मोबाईल उघडला. गॅलरी, कॉल लॉग, मेसेजेस सगळं पाहिलं. कुठेच काही संशयास्पद नव्हतं. पण व्हॉइस नोट्स नावाचा एक फोल्डर दिसला. त्यात तारीखवार रेकॉर्डिंग्स होती. एक जानेवारी दोन हजार अठरा, दोन जानेवारी दोन हजार अठरा असे शेकडो फाईल्स. त्याने एक उघडलं. त्यातून ओळखीचा, उबदार आवाज ऐकू आला. मीनल, आज ऑफिसला ऑफिसहून यायला जरा उशीर हो होईल गं.
आर्यन स्तब्ध झाला. तो आवाज त्याच्या वडिलांचा होता. त्याने अजून काही रेकॉर्डिंग ऐकली. त्यात वडिलांनी रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या होत्या. आज तुझं आवडतं मोदक आणलेत. आर्यनला सांग गणिताचा होमवर्क दाखव. रात्री जेवताना एकत्र बसूया. त्या आवाजात होती माया, प्रेम आणि जिवंतपणाचं प्रतिबिंब. आर्यनचे डोळे पाणावले. त्याने फोन बंद केला आणि शांत बसला. त्या क्षणी त्याला समजलं, आई रोज रात्री वडिलांचा आवाज ऐकते, त्यांना विसरू नये म्हणून, त्यांचा आवाज जिवंत ठेवण्यासाठी. त्या रात्री आर्यनने आईकडे काही बोललं नाही. फक्त शांतपणे पाहत राहिला. दहा वाजले आणि आई पुन्हा बाहेर गेली. त्याने खिडकीतून पाहिलं. आई मोबाईल कानाला लावून बसली होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण चेहऱ्यावर एक हलकी स्मितरेषा होती. आजही तू जवळ आहेस असं वाटतं, ती हळूच म्हणाली. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यनने आईला घट्ट मिठी मारली. आई, बाबा गेले असतील, पण त्यांचा आवाज अजून आपल्या घरात आहे. आईने डोळे उघडले, थोडं आश्चर्य वाटलं आणि मग हलकंसं हसली. तुला कसं कळलं? कारण मीही ऐकला तो आवाज, आर्यन म्हणाला. आईच्या डोळ्यातून अश्रू गळले. मला त्यांच्या आठवणी मिटवायच्या नाहीत रे. त्यांचा आवाज ऐकला की वाटतं ते अजून इथेच आहेत. त्या आवाजात माझं आयुष्य अडकलंय. त्या दिवसानंतर आर्यनने ठरवलं, तो रोज आईसोबत ते रेकॉर्डिंग ऐकेल. आई-मुलगा एकत्र बसून त्या आवाजाच्या आठवणीत रमायचे. कधी बाबा एखादा जोक सांगायचे, कधी प्रेमाने बोलायचे आणि कधी जपून राहा असं म्हणायचे. त्या प्रत्येक शब्दात जिवंत झालेलं नातं होतं. हळूहळू घर पुन्हा जिवंत झालं. आईने स्वयंपाक करताना रेडिओ लावायला सुरुवात केली. आर्यन हसत बोलू लागला. वडिलांच्या आवाजाने घराला पुन्हा आत्मा मिळाला होता. काळ पुढे सरकत राहिला, पण रात्रीचे दहा वाजले की आई अजूनही मोबाईल घेऊन अंगणात जायची. आता मात्र आर्यनलाही त्या वेळेचा अर्थ कळला होता. एके रात्री आईने मोबाईल कानाला लावला आणि हळू आवाजात म्हणाली, तुझा आवाज अजूनही माझ्या मनात घुमतोय. फक्त मी आता रडत नाही, कारण तू मला जगायला शिकवलंस. आकाशात चंद्र होता आणि वाऱ्याच्या झुळुकीत जणू कोणीतरी शांतपणे कुजबुजत होतं, मी आहे ना नेहमी. आईने डोळे मिटले. त्या क्षणी वडिलांचा आवाज तिच्या हृदयात पुन्हा जिवंत झाला.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.